मिरजेत कौलापूरे कॉलनी येथील मुख्य व अंतर्गत रस्त्यांचे हॉटमिक्स डांबरीकरण कामाला सुरुवात, लहान मुलांचे हस्ते उद्घाटन करून सन्मान. माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नातून मंजूर विकास कामाचा धडाका सुरूच. माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे यांनी प्रभाग क्रमांक पाच मधील शहरी व विस्तारित भागातील विविध विकास कामे मंजूर करून आणली असून या विकास कामाचा उद्घाटनाचा धडाका सुरू केला आहे. नागरिकांना दिलेले वचनपूर्ती करण्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्यात संजय बापू मेंढे यांना यश आले आहे. वखारभाग कौलापुरे कॉलनी येथील गटारी, पथदिवे, पिण्याचे पाणी आणि या सुविधा संजय बापू मेंढे यांच्या प्रयत्नातून मार्गी लागलेल्या आहेत. पिण्याची पाईपलाईन आणि ड्रेनेज पाईपलाईन करण्यासाठी रस्त्याची खुदाई केल्याने रस्त्याची दुरावस्था झाली होती. ही कामे पूर्ण झाल्याने येथील अंतर्गत रस्ते आणि मुख्य रस्त्याचे हॉटमिक्स डांबरीकरण करण्यासाठी संजय बापू मेंढे यांनी विशेष प्रयत्न करून निधी खेचून आणला आहे. लहान मुलांना या डांबरीकरण उद्घाटनाचा मान देऊन संजय बापू मेंढे यांनी मुलांचा सन्मान केला. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कौलापुरे कॉलनी परिसरातील सर्व प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांचा सत्कार करून आगामी काळात त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आश्वासन दिलं.
बीच्या मळा या ठिकाणी आपल्या इथे रस्त्याचं उद्घाटन संजय बापू मेंढे, माननीय आदरणीय संजय बापू मेंढे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. अ, यापूर्वी इथं येऊन राहिले तेव्हा रस्त्याची, ड्रेनेजची, पाण्याची कोणतीही सुविधा व्यवस्थित नव्हती, पण त्यांनी ही सगळी सोय करून दिल्याबद्दल अ, सगळ्या सुविधा आता आम्हाला इथे उपलब्ध झालेल्या आहेत. तसंच पाणी, ड्रेनेज, अ, रस्त्याची, अ, घंटागाडी वेळेवर आता सगळे व्यवस्थित सर्वांना सुखसोयी उपलब्ध झालेल्या आहेत. त्याबद्दल मी संजय बापू मेंढे यांची खूप आभारी आहे.
आदरणीय मेंढे बापू आणि वहिनी यांनी आज आमच्या वॉर्डामध्ये रस्त्याच्या उद्घाटनासाठी आम्ही सर्व इथे उपस्थित राहिलेलो आहे. अं, मला आठवते दोन हजार दहा साली आम्ही इथं राहायला आलो, त्यावेळी अगदी अं, आलो त्यावेळी अगदी गुडघाभर इथं चिखल होता, जाणं येणं अवघड होतं. असं वाटायला लागलं की घर घेतलं, चूक केली का, बरोबर आहे. पण त्यानंतर दोन महिन्यातच बापूंनी अगदी ड्रेनेज, रस्ता, नळाचं पाणी म्हणजे सर्व सुविधा मला व्यवस्थित मिळाल्या. म्हणजे सगळ्यांनाच कधीही आम्ही बोलवलं की बापूंना फोन केला आहे की बापू आमच्या अशा अडचणी आहेत किंवा वहिनी, तर कधीही आम्हाला त्यांचं मोलाचं सहकार्य आहे. आणि आजही जे रस्त्याचं काम चाललं आहे त्याबद्दल मी वहिनींचं आणि बापूंचं दोघांचंही आमच्या वॉर्डातर्फे आभार मानते. नमस्कार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.